दादा अद्यापही गप्प कसे? मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाने आज मितीस घेतलेले स्वरूप, सरकारी स्तरावरून होत असलेल्या हालचाली आणि राज्यात सर्वत्र याच आंदोलनाची चर्चा होत असताना सरकारचा अविभाज्य अंग असलेले, सत्तेत राहण्याचा विक्रमी अनुभव असणारे अजितदादा यापासून अलिप्त राहूच शकणार नाहीत, हे जरी खरे असले तरी दादांची जाहीर भूमिका समोर येत नसल्याने दादांच्या या चुप्पी साधण्यामागचे कारण शोधण्याचा प्रसार माध्यमांसह सर्वच यंत्रणा सतत प्रयत्न करताना दिसत आहेत. या आंदोलनकर्त्यांमध्येही या चुप्पीबाबत अनेक शंका कुशंकांना स्थान प्राप्त होताना दिसत आहे. आज अनेक राज्यकर्ते या आंदोलनाबाबत आपले मत मांडत असताना यात सत्ताधारी अनेक मंत्रीही मनोज दादांच्या आंदोलनकर्त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत असतानाही अजितदादांची प्रतिक्रिया न येण्यामागचे कारण निश्चितच छोटे असेल असे वाटत नाही. तरी पण ऐतिहासिक निर्णयाची अपेक्षा दादांच्या सहभागाव्यतिरिक्त शक्य नसल्याने दादांनी पुढाकार घेणे हे महत्त्वाचे आहे. आपला समाज आज रस्त्यावर उतरला आहे. या समाजाच्या भावनांप्रती दादांनी पुढाकार घेत समाजाच्या या आंदोलनास यश प्राप्ती करून देण्याकामी हालचाल करावी अशीही अपेक्षा समाज बांधवांकडून व्यक्त केली जात आहे.